नमस्ते, मी कविता. आज जरा मानवी मुळाच्या रचनेकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण पाहूया. जसं ह्या झाडाची मुळं आज उलथून पडलेली आहेत, त्या झाडाची मुळं ज्या वेळेस उलथून पडतात त्यावेळेस ते झाड नष्ट होतं. मानवाची प्रत्येक प्राथमिक पायरी ही निसर्गाशी जोडलेली असते आणि ती निसर्गाशी जोडलेली पायरी हेच त्याचं मूळ आहे. ज्या वेळेस त्याचं निसर्गाशी नातं तुटतं त्यावेळेस मानवी व्यवस्थेची मुळं ही उखडून पडलेली असती ह्या झाडाप्रमाणे. आज आपण ह्या संपूर्ण महामारीच्या काळात ज्या गोष्टी अनुभवल्या, माणसाला माणसापासून तुटताना पाहिले, माणसांना जवळ येतानाही अनेक भीती प्रत्येकाच्या मनात ज्यावेळेस डोकावत होत्या, ह्या सगळ्यामध्ये ज्या वेळेस मूर्तिरचनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजातल्या प्रत्येक घटकाने अनुभवला. करोना महामारीच्या काळात सगळी देवळं बंद झाली. देऊळ कुलूप बंद झाल्यानंतर ती माणसाच्या सुरक्षिततेसाठी बंद केली असा प्रश्न उभा केला गेला. पण त्या मंदिरात असणाऱ्या प्रत्येक मूर्तीविषयी जर आपण चाचपलं तर माणसाचा धावा सगळ्यात अगोदर त्या मूर्तींकडे होतो. अशा वेळेस ती देवळं बंद झाली आणि ती आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रथम पायरी होती अशी व्यवस्थेकडून रचना मांडण्यात आली. कोणाच्या दैविक भावना दुखावण्याचा इथे कुठेही उद्देश नाही, पण प्राथमिक मुळं ही शोधण्याचा ह्या सगळ्या माध्यमातून पहिला उद्देश आहे. मूर्तीपूजा नाकारणं हे प्रत्येक तत्ववेत्याने आपापल्या रचनेतून मांडण्याचा प्रयत्न जो केला ते ह्यासाठीच की माणसाने माणसाची मुळं शोधण्यासाठी प्रयत्न करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत आणि आत्ता जर आपण पाहिलं की सध्याच्या परिस्थितीमध्ये जे जे तत्ववेत्ते, जे जे लोक कामं करतात त्या प्रत्येक लोकांनी मूर्तीपूजेला नाकारलं. ती मूर्तीपूजा एकीकडे नाकारत असताना पुणे हे शैक्षणिक व्यवस्थेचं माहेरघर म्हटलं जातं. शिक्षणाच्या माहेरघरामध्ये ज्या पद्धतीने एका संस्थेच्या अंतर्गत 52 मंदिरं येतात आणि त्या मंदिरांना आज पुण्यामध्ये कुठेही ओपन करण्यात आलेलं नाही. तीच रचना आहे. ज्या वेळेस महामारी पसरली त्या व्यवस्थेमध्ये माणसाला वाचवायला डॉक्टर आले.
ज्या वेळेस शिक्षण घ्यायचं असतं त्यावेळेस तो शिक्षक आवश्यक असतो. ज्या वेळेस आपले प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस ती शासन व्यवस्था महत्त्वाची असते. ज्या वेळेस ग्रामपंचायती स्तरावरती कामं करायची असतात त्यावेळेस ग्रामपंचायतीतील लोक महत्त्वाचे असतात. तशाच पद्धतीने माणसाचं निसर्गाशी सांगणारं नातं हे दैवी व्यवस्थेतल्या मूर्तीकरणाला नाकारणारं असतं. प्रबोधनकार ठाकरेंनी ज्या पद्धतीने देवळांच्या संदर्भात मांडणी केली, लिखाण केलं, ते एकूणच समाजव्यवस्थेला पुढे घेऊन जाण्यासाठी. भगतसिंगांनी मी नास्तिक का आहे याचं स्पष्टीकरण दिलं. त्यासोबत संत तुकाराम महाराजांपासून अनेक संतांनी मूर्तीपूजेला नाकार दिला. जातीपाती लिंगभेद विहिरीत संत परंपरेला पुढे नेण्याचं काम ह्या संपूर्ण संतांनी पुरोगामी रचनेतून करण्याचा प्रयत्न केला. त्याच पुरोगामी रचनेतल्या महाराष्ट्रातल्या पुण्यासारख्या ठिकाणी अनेक गोष्टी तुम्हाला धार्मिक RSS रचनेतून उभ्या राहिलेल्या, ज्या संस्थेतून उभ्या राहिलेल्या आपल्याला दिसून येतात. त्याचा विचार माणसाने आपल्या मुळाला शोधत असताना करावा. मूर्तीपूजेला ह्या तत्ववेत्यांनी, ह्या समाजातल्या प्रत्येक घटकांनी का नाकारलं हे तपासून जर पाहिलं तर वेळेला कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या असतात याचा आपल्याला अंदाज येण्यास मदत होते. आणि ह्या सगळ्या बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर एकूणच समाजव्यवस्थेतल्या प्रत्येक घटकाला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टींची रचना आणि त्या गोष्टींच्या आवश्यकतेसाठी होणारा प्रयत्न हा महत्त्वाचा असतो. आपल्याला भूक लागली की सगळ्यात पहिलं आपल्याला अन्न आठवतं. त्यानंतर माणसाला जगण्यासाठी जे प्रश्न आवश्यक आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तो स्वतः प्रयत्नशील असतो आणि तो आहे त्याचा निसर्गाशी जोडलेलं नातं, ते आहे त्याचं त्या समाजव्यवस्थेची सांगणारं एक व्यवस्थेतलं नातं आणि ते नातं जपण्यासाठी जो प्रयत्न उभा राहतो तो महत्त्वाचा असतो. ही देवळं, प्रबोधनकार ठाकरेंचं जे म्हणणं होतं की हे देवळं आणि धर्माच्या नावाने चाललेलं कर्मकांड ही सगळी पुरोहितांची चालणारी रोजगार हमी योजना आहे आणि ती रोजगार हमी योजना जर आपल्याला थांबवायची असेल तर एकमेव शिक्षण रचनेतून या संपूर्ण रोजगार हमी योजनेला आपण नाकारू शकतो. ह्या स्तरावरती मूर्तिकांड, धर्मकांड, अंधश्रद्धा ह्या सगळ्या गोष्टी आजही 21व्या शतकात तेवढ्याच प्रमाणात गणल्या जातात, केल्या जातात आणि त्यांना तेवढंच जवळ आणि त्यांना तेवढंच मानणारा एक वर्ग आहे.
तो वर्ग कुठून निर्माण होतो, कसा निर्माण होतो, त्याची मुळं कुठे आहेत, हे जर शोधलं तर आपल्याला मूर्ती रचनेतलं म्हणजेच मूर्ती व्यवस्थेतलं जे काही मूर्ती नाकारण्याचं काम आहे ते ह्या संपूर्ण रचनेला निसर्गाच्या जवळ घेऊन जाणारं आणि माणसाला माणसाशी नातं सांगणारं समाजव्यवस्थेत निर्माण होऊ शकतं. प्रत्येक तत्ववेत्याच्या आपापल्या स्तरावरती ज्या काही बाबी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, विचार मांडण्याचे जे प्रयत्न केले ते देखील तेवढेच महत्त्वाचे होते. गौतम बुद्धांनी खरं तर ज्या वेळेस बुद्ध धम्माची स्थापना केली त्या बुद्ध धम्मामध्ये मानसातल्या पंचशिलांना जपण्याचा प्रयत्न, अष्टांग मार्गाचा अवलंब हा खरं तर दैवी रचनेकडे, पूजेकडे घेऊन जाणारा असतो. तो धर्मव्यवस्थेतला एक मोठा भाग आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या स्वतःच्या जीवनात ज्या वेळेस आचरणात आणतो त्यावेळेस ही संपूर्ण मूर्तीपूजा नाकारून माणूस स्वतःच्या शरीरातल्या प्रत्येक अवयवांविषयी सतर्क होऊन स्वतःच्या शरीराच्या पूजेला सतर्क होतो आणि समाजाप्रती त्याची जी नैतिकता उभी राहते ती नैतिकता त्या संपूर्ण धर्मरचनेचं संरक्षण करणारीच आहे ना. त्यातून धम्म उभा राहतो, ना की धर्म, ना की जाती, ना त्याच्यातून उसळणाऱ्या दंगे. हा खरा तर मूर्तीपूजा नाकारण्याचा उद्देश गौतम बुद्धांपासून अनेक तत्ववेत्यांनी सांगण्याचा प्रयत्न आपल्या संपूर्ण देशपातळीवर, जागतिक पातळीवर केला. आज जागतिक पातळीवर बुद्ध धम्माचं तत्वज्ञान वाढतं आहे, कारण बुद्ध धम्माची गरज जगाला आहे. ती एकाच गोष्टीसाठी की जी नैतिकता, जी सामाजिक रचनेतली जाणीव ज्या वेळेस एकापेक्षा अनेक व्यक्ती एकत्र येतात त्यावेळेस धम्माची आवश्यकता असते आणि तो धम्म तुम्हाला योग्य आचरणाकडे घेऊन जाणारा असतो, ना की कर्मकांडामध्ये अडकवून बळी देऊन दुसऱ्याचं वाईट व्हावं हे इच्छिणारा धर्म तुम्हाला एका रचनेमध्ये संपवणारा असतो. ज्याप्रमाणे आपण पाहिलं ह्या झाडाची मुळं उखडून पडली, त्याचप्रमाणे माणसाची मुळं ज्या निसर्गामध्ये आहेत ती मुळं उखडून पडता कामा नये. एवढंच बोलून मी थांबते. धन्यवाद.